ओके. नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो डोलघर गावामध्ये. जाळामध्ये साप आहे, कुठला आहे बघूया. रॅट स्नेक आहे. हा एक कॉल आहे आणि दुसरा एक कॉल आहे आपल्याला. दोन कॉल आहेत. हा पकडल्यानंतर तो दुसरा पकडायला जाऊ आपण. सर्पमित्र नवीन म्हात्रे आज किती दिवसांनी आपल्या आमच्या सोबत आलेला आहे. मित्रांनो, रॅट स्नेक आहे, मग पहिले पण सांगितलं असेल. बिनविषारी साप आहे. धामण आहे. बापूंकडे दाखव ना, तिकडे दाखव ना बापू. आपले छोटे पंटर आहेत. कुठले बापू साप आहे? धामण. विषारी काय बिनविषारी आहे? बिनविषारी. धामण साप बिनविषारी असते. एकच एकच आहे, एकच आहे. कुठला? मित्रांनो, बघू शकता, रॅट स्नेक आहे, पूर्णपणे बिनविषारी साप आहे. साप चावत नाही. शेतकऱ्यांचा मित्र आहे. धामण साप बोलतात. बिनविषारी साप आहे, काही करत नाही मित्रांनो. आपला हा एक साप आहे आणि दुसरा कॉल आपल्याला आहे खारीमध्ये, कोपरची खारी आहे त्याच्यामध्ये आहे. 2 दिवस झाले तो साप तसाच अडकलेला आहे. आपला सकाळी हा फोटो बघा, फोटोमध्ये बघू शकता तुम्ही. 2 दिवस झाले तो एका ठिकाणी आहे. आपण त्याला रेस्क्यू करू. आता वाजलेत 7:30 वाजलेत. तिकडे जाता जाता आपल्याला 8:30 वाजतील, कारण आपले गाडी का जात नाही, आपल्याला चालत चालत जायला लागेल. 4 किलोमीटर आहे बोलतात. आपल्या ब्रिज वरून 4 किलोमीटर चालत जायला लागेल. तुम्हाला दाखवतो कसं आहे. आपण याला पॅक करू आणि तो रेस्क्यू करू आपण साप. लागलाय. मित्रांनो, आपला दर्शन भाई आहे, दशरथ भाई. आपल्याला कधी साप असला तर मारत नाही, आपल्याला कॉल करतात. तुम्ही पण कॉल करा. मी नसलो तर माझी टीम तुमच्यासाठी नक्कीच येणार.
करतो काय?
मित्रांनो, आता आपण बोललो होतो, दुसरा कॉल आहे. खारी नाही, खारी नाही, मग कोपरच्या खारीमध्ये आहे. बिग साईज मध्ये गुंतलेल्या जालामध्ये. रात्रीच्या आत 8:30-9 वाजा आले. आपला विकास भाई आणि हा भाई आपला, हा विकास भाई होता. हे दोघाही कॉल करून सांगितलंय, असा असा 2 दिवस झाले साप तिथेच आहे. इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे. आता आपल्याला जायला तिथे पोचायला अर्धा तास लागेल. आपण चालत चालत चाललेलो आहे. ही रेल्वेची पटरी आहे आपली.
रेल्वेची पटरी आहे, रेल्वेची पटरीवर चाललो आपण आणि बघू तिथे गेल्यावर तुम्हाला अर्ध्या तासानंतर परत एकदा येतो. खारीमध्ये आहे, जालामध्ये गुंतलेले आहे. मित्रांनो, ट्रेन आलेली आहे समोरून, आम्ही साईडला झालो. हो हो. कोपरचा ब्रिज. पोहोचत चाललो आपण, बघू शकता. चालेत पुढे, पण पाठीपाठी आहेत, चेक करतो. भरपूर लांब आलो मित्रांनो, 20-25 मिनिटं झाले आपण चालत चालत आली. पाणीच पाणी. आता जोर नाही बोलता, मग पाणी नाही, तर पाणी भरपूर असते तसे. मित्रांनो, अर्धा पाऊण तास झालेला आहे आपण चालत चालत आलो, रस्ता भटकलेलो. आता त्या स्पॉट तो भेटला, मिळाला आपल्याला. बघूया, चालन गुंतलेला आहे. ओके.
हा बघूया आता आपण.
हाय काय गेला, हाय हाय. मित्रांनो, अर्धे पाऊण तासानंतर आपण पोहोचलेलो आहे तिथे. बिग साईज मध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे.
हा बघा.
बघू शकता.
मोठा साप.
हाय जिवंत आहे मित्रांनो. 2 दिवस झाले तो जालामध्येच आहे. तिथे झाडाचे सावल आहे म्हणून हा साप वाचलेला आहे, नाही तर हा पण मेला असता. हे मला मित्र सांगतो विकास भाई, हे असे 4-5 साप मेलेले आहेत तिथे. ते उन्हाच्यामुळे ते मरून जातात मित्रांनो. हे बघा मित्रांनो, साईडलाच आहे, दाखवतो. हे बघा, आपण इंडियन स्पेक्टिकल कोबरा होता मित्रांनो, आपण इथे मेलेला आहे अडकल्यामुळे. याला रेस्क्यू करू आपण. हे आपण रॅशने पकडलेले डोलगरला, ते आपण पहिले सोडूया, नंतर त्या इंडियन स्पेक्टिकल कोबराला पकडू. रॅट स्नेक एकदम बिनविषारी साप आहे, बघू शकता.
पूर्णपणे पूर्णपणे बिनविषारी साप असा आहे. आपण त्याला पाण्या ठिकाणी सोडूया, म्हणजे ती ती याच्या निसर्गामध्ये राहील. सर्व आता विषारी साप असते तिथे पण आजी बोलत होत्या विषारी साप आहे, शेपूट मारते. असा काय नाही मित्रांनो, बिनविषारी साप आहे. आपण याला सोडू, रिलीज करू. आणि इंडियन स्पेक्टल कोबरा तिकडे आहे जालामध्ये, त्याला रेस्क्यू करू. मित्रांनो, आपण इथं अर्धा तास लांब आलो, म्हणजे जास्तीत जास्त किती किलोमीटर असेल रे? आपण जास्तीत जास्त 5 किलोमीटर आलेलो आहेत. अर्धा पाऊण तास चालत चालत रस्ता पण चुकलेलो आहोत. आपण एवढं लांब, तो बोलतात तुम्ही खारीमध्ये साप पकडायला कशाला जाता, तो तिथलाच आहे. मित्रांनो, आज जालामध्ये गुंतलेला आहे म्हणून तर आपण पकडायला आलो. असं काही नाही, आम्हाला जीव वाचला पाहिजे. आम्हाला 2 दिवस झाला या साप इथेच आहे, मरून जातात. आता तुम्हाला दाखवलं साईडला पण इंडियन स्पेक्टेड कोबरा, तो पण मेलेला आहे. आता आपण याला रेस्क्यू करू आणि निसर्गामध्ये सोडू त्याला. 2 दिवस झाला काय खाल्लं नाही, काय पिलं नाही. आपण त्याला इथंच न सोडतो, आपण त्याला घरी नेऊ, पाणी बिणी पाजू, नंतर दुसऱ्या दिवशी त्याला सोडू. ये इकडे ये. मित्रांनो, भरपूर दिवस थंड पडलाय पूर्ण. सावलीमध्ये पण तो वाचलेला हा. तो उन्हामध्ये असा थोडा तरी पाठीमागं पुढे असताना तो मरून गेला असता. ते झाड आहे मग तो वाचलेला. मित्रांनो, म्हणून सांगतो झाडं लावा, झाडे जगवा. हा पण घेतो आपण. आहे का तिकडे पुढे जागा?
चांगला सांगते, कॉल आहे, कॉल आहे. गावातून निघत त्यावेळेस फुल कॉल आहे. कुठं आहे बोलते, पण कोपरच्या खालीत आहे. मग तेवढं आमचे साप बोलतो, कशाला पकडायला होतं. मित्रांनो, जालामध्ये अडकलेला, 2 दिवस तो जालामध्ये अडकलेला. विकासभाई आहे, विकासभाईला दाखवा. विकासभाईने आपल्याला फोटो पाठवला. दादा असा असा आहे, चिंबोराना गेलतो, मिलिंदभाई पण दोघ जण होते. दोन दोन दिवस झाले जालामध्ये अडकलेला आहे तो. तर तेवढा तू येणार की नाही येणार? मित्रांनो, जालामध्ये साप असला तर मी नक्कीच येणार. तो किती का लांब असो, 10 किलोमीटर असो ना 20 किलोमीटर असो, जालामध्ये असला तर आम्ही नक्की येणार.
तिकडं मार, तिकडं बॅटरी लो झाली. राजाकडे मार.
फक्त तुम्ही कॉल करा, आम्हाला सपोर्ट करा. आम्ही त्याला सोडून देऊ उद्या.
जीवत नाही राहिला त्याच्यात. नाही, जीव नाही राहिला जास्त. हम्म?
आजची रात कारल्या ते आणि राखता वालतेले.
आजची रात काढल्या मित्रांनो, आजची रात्रांनी काढले असते, उद्यापर्यंत हा गेला असता. साईडला बघितलं असतो, 4-5 साप असे अडकलेले होते, 4-5 साप. मित्रांनो, झाला रेस्क्यू आपला. आपण 8 वाजता गेलो, आता वाजले 10. Thank you विकास भाईला बोलते, thank you याला बोलते भावाला, आणि thank you आजा. जवळ लांब जाऊन आलो आपण, भरपूर लांब चाललो, अर्धा पाऊण तास चालू जाय चालत गेलो, अर्धा पाऊण तास चालत आलो. इंडिया कोबरा भेटला आपल्याला नाग. आता आपण त्याला पाणी बिणी पाजू आणि उद्या रिलीज करू. Thank you. आपण त्याला उंदरा पिटाडीन औषध लावू काय आणि त्याला रिलीज करू. झाला मित्रांनो, पाणी पिऊन झालं आहे. आता येतो वरती तो. नाग धामण जास्त असं पाण्यामध्ये राहत नाही. रसल वायपर, आजगर हे जास्त असं पाण्यामध्ये राहतो. हे जास्तीत जास्त 4 ते 5 मिनिटं राहतात पाण्यामध्ये, त्याच्यानंतर ते बाहेर येतात पाण्यातून. एकदम स्पीडने गेला आतमध्ये. Thank you मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, आता आपण तो बघू शकता, आपण सोडलेला होता, पकडला होता, त्याला सोडायला आलो. बिग साईज मध्ये होय. आता त्याला जखम बिखम सगळी बघून आपण त्याला सोडलेला आहे. 2 दिवस आपल्याकडे ठेवलेला होता त्याला. आता तो निसर्गामध्ये जायला तयार आहे.